नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
कोर्टातील केसेस तडजोडीने मिटवण्याचा पक्षकारांनी प्रयत्न करावा, असे मत कडेगाव तालुका वकील संघटना अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद पाटील यांनी मांडले. कडेगाव तालुका विधी सेवा समिती व कडेगाव तालुका वकील संघटना यांच्या वतीने कडेगाव कोर्ट येथे मेडिएशन या विषयावरील कार्यक्रमात ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की आपल्या देशात कोर्टात अनेक केसेस प्रलंबित आहेत, त्यामुळे चालू केसेसमध्ये लोकांची तडजोड करण्यासाठी कोर्टामार्फत मध्यस्थी नेमणूक केली जाते. त्यामुळे खूप केसेसमध्ये तडजोडी होऊ लागल्या आहेत. त्यामुळे लोकांनी मध्यस्थ पद्धतीचा अवलंब करावा, अशी विनंती त्यांनी केली. केस तडजोडीने मिटली तर दोन्ही पक्षकारांचा विजय होतो, पैसे, वेळ वाचतो, चांगले संबंध राहतात. यावेळी मध्यस्थ या विषयावर ॲडव्होकेट मनोज इनामदार यांनी मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले की कोर्टामार्फत एखाद्या केसमध्ये मध्यस्थ नेमणूक करणे ही कायदेशीर प्रक्रिया आहे. तसेच मध्यस्थ मार्फत केस मिटली तर त्या हुकुमाची अंमलबजावणी कायदेशीरपणे होते. कोर्टात केस दाखल करण्यापूर्वी सुद्धा कोर्टात एक अर्ज करून पुढील पार्टीला कोर्टात बोलावून घेता येते व ती तक्रार केस दाखल करण्यापूर्वी सुद्धा कोर्टमार्फत मध्यस्थ नेमून तडजोड करता येऊ शकते. तसेच सदरची तडजोड कायदेशीरपणे अंमलबजावणी होऊ शकते. यावेळी कडेगाव न्यायालयाच्या सहदिवानी न्यायाधीश श्रीमती एम आर पाटकर, सहदिवानी न्यायाधीश श्री सी आर पाटील कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून हजर होते. तसेच यावेळी advocate Kiran Uthale, advocate Ramesh Sawant, advocate Sunil Patil, advocate Rohit Madane, advocate Sapna Bodre, advocate Asavari Mohite, advocate Subhash Mane व ॲडव्होकेट आसिफ आगा तसेच तालुक्यातील विविध गावचे लोक हजर होते. आभार ॲडव्होकेट कपिल हजारे यांनी मानले. Laxman Patil, seven star news, Islampur.